गुढीपाडवा-प्रवेश वाढवा’ या उपक्रमाला नरेवाडीत मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. विद्यामंदिर नरेवाडीने केली 100% पटनोंदणी. पहिलीत प्रवेश घेतलेल्या मुलांची काढण्यात आली गावातून सवाद्य मिरवणूक. जिल्हा परिषदेच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या गुढीपाडवा-प्रवेश वाढवा’ या उपक्रमाला गडहिंग्लज तालुक्यातील नरेवाडीत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याच दिवशी शाळेने 100% पटनोंदणी पूर्ण केली. या निमित्तानं पहिलीत प्रवेश घेतलेल्या मुलांचे फेटे बांधून बैलगाडीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील मुलींनी लेझिमसह लाठीकाठीचं सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकली. श्रीकृष्ण महिला लेझिम पथकानं यासाठी पुढाकार घेतला. शाळेपासून सुरू झालेली ही मिरवणूक मुख्य रस्त्यावरून रामलिंग मंदिरापर्यंत काढण्यात आली. यावेळी मुलांनी गावाला अभिमान शाळेचा, शाळेला अभिमान गावाचा, आपली मुलं गावाच्या शाळेतच पाठवा, जिल्हा परिषद शाळा लई भारी शाळा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. मुलांच्या स्वागताचा हा सोहळा पाहताना पालकांचा उत्साही ओसंडून वाहत होता. यावेळी सरपंच अंकुश रणदिवे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा शीतल पोवार, राजकुमार कुंभार, अस्मिता मुंगुरवाडे, मीनाक्षी रणदिवे, शिवाजी पाटील, अंबाजी रणदिवे आदी उपस्थित होते. मुख्याध्यापक सुनील सुरंगे, अध्यापक किरण गुडशी यांच्यासह अन्य शिक्षकांनी यासाठी परिश्रम घेतले.